मेट्रो शाप की वरदान असा निबंध लिहिला गेला, तर या ठिकाणी या परिसरातील लोकांना हे वरदान ठरण्यापेक्षा शापच आहे की काय, अशा पद्धतीचे विषय या ठिकाणी आहेत. आणि ते विषय सोडवण्यासाठी MMRDA त्यांच्याकडे संवेदनशीलता नाही आहे. काही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी फक्त ढोल बडवले, परंतु याकडे त्यांचं पूर्ण दुर्लक्ष आहे. कुठेही त्यांना रिलीफ नाही. आता खासदार अनिल देसाईंच्या माध्यमातून आयुक्तांकडे आमच्या दोन बैठका झाल्या. त्या दोन्ही बैठकांमध्ये महाराष्ट्र नगरचा जो विषय आहे, त्यांना जे प्रश्न आहेत, भेडसावत आहेत ह्या मेट्रोच्या कामामुळे, मुंबई महानगरपालिकेच्या अनास्थामुळे, त्याच्यामुळे हे महाराष्ट्र नगरचे विषय अजेंड्यावर आम्ही प्रथमच घेतो. परंतु आज हा उद्रेक तुम्ही जो बघितला, लोकांना जायला यायला रस्ता नाही, चालायला रस्ता नाही. आता मला इथं कळलं की महिलांची सुद्धा छेडछाड केली जाते. इथे अंधार असतो सगळीकडे, बाहेरची लोकं कोण कामावर आले त्यांची काही नोंद नसते आणि त्यामुळे आज असुरक्षितता वाढू लागली आहे या ठिकाणी महाराष्ट्र नगरला. आता तुम्ही बघितलं.